शेतकरी मित्रांनो, कांद्याची वखार कशी करतात किंवा साठवणूक कशी करतात ते तर आपण जाणतोच, पण लसूण आपण कोणत्या पद्धतीने साठवला पाहिजे म्हणजे जास्तीत जास्त दिवस तो टिकवला जातो आणि आपल्याला ज्यावेळेस मार्केट येईल त्यावेळेस त्याला उचलता येतं आणि विकता येतं. सोबतच बियाण्यासाठी सुद्धा आपल्याला लसूण टिकवावा लागतो. त्यासाठी आपण काय केलं पाहिजे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. ही जुनी पद्धत आहे, पण अलीकडे लोक कांद्यासारखे लसणाची साठवणूक करतात, म्हणजे कट करून डायरेक्ट भरून ठेवतात. तशाने लसूण जास्त मरतो, म्हणजे त्याची मर जास्त होती आणि आपला लसूण खराब होतो. तर कांदा नासतो आणि लसणाची मर होती, ह्या दोन गोष्टी एक सेमच आहेत पण थोड्या वेगळ्या आहेत. तर त्यासाठी पहिली गोष्ट, लसूण आपला परिपक्व झाल्याच्या नंतरच काढायचा. काढणीबद्दलचा आपण एक व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे आपल्या चॅनलवरती, तो तुम्ही बघू शकता आणि तिथून जाणू शकता कोणत्या स्टेजला लसणाची काढणी झाली पाहिजे. सोबतच काढल्यानंतर लसणाच्या जुड्या बांधून व्यवस्थित वाळवून त्या आपण ओलन करून बांधल्या पाहिजेत, म्हणजे हवा खेळती राहती आणि लसणाची मर होत नाही, म्हणजे परिणामी आपलं नुकसान कमी होतं. आता ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन जर आपण लसणाची साठवणूक केली, सोबतच आणखी एक गोष्ट म्हणजे पत्र्याच्या शेडमध्ये लसूण लावणं शक्यतो टाळावं, कारण काय असतं वरच्या धगेने तो लसूण मरण्याची शक्यता जास्त असते. लसणाला उष्णता अजिबात जमत नाही, जिथं धूर लागन अशा जागेवरती लसूण ठेवू नाही शक्यतो, कारण धुरामुळं सुद्धा लसूण मरण्याचे बरेच चान्सेस असतात. आणि सोबतच जर सिमेंट पत्र्याचं शेड असेल किंवा सगळ्यात सोपं म्हणजे छप्पर जर असेल कुडाचं किंवा ऊसाच्या पाचटाचं, तर ते सगळ्यात बेस्ट ठरतं. आणि जर नसेल आपल्याकडं पत्र्याचं शेड असेल तर थोडंसं पत्र्यापासून थोडं जास्त अंतर आणि खाली ओलन बांधायची, जेणेकरून धग जास्त त्या लसणापर्यंत पोहोचणार नाही. अशा पद्धतीने आपण त्याला अडकून ठेवायचं. आणि लसणाची साठवणूक आमच्या इकडे ह्या पद्धतीने करतात. तुमच्याकडे कोणती पद्धत वापरतात किंवा काय गोष्टींची तुम्ही काळजी करतात घेतात ते नक्की कमेंटमध्ये कळवा. सोबतच व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या अशाच एखाद्या नवीन आणि छोट्याशा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे पाठीमागचे व्हिडिओ बघा आणि चांगल्या पद्धतीने साधी सोपी शेती करा.